Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शासकीय योग व निसर्गोपचार महाविद्यालयात मंत्री मुश्रीफ यांच्या उपस्थित आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. भैरेवाडी, तालुका आजरा येथील महाराष्ट्रातील एकमेव शासकीय योग व निसर्गोपचार महाविद्यालय व रुग्णालयात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धन्वंतरी व पतंजली मुनी यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले आणि योग दिंडीचे आयोजन करण्यात आले. यानंतर एक तासाहून अधिक कालावधी योग प्रात्यक्षिके झाली. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले की, योग ही भारतातील पाच हजार वर्षापूर्वीपासूनची शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक साधना असून नियमित योगाभ्यासाने निरोगी जीवनशैली घडते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो, हे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमास अधिष्ठाता डॉक्टर सौ भाग्यश्री खोत, डॉक्टर सौ वीणा पाटील, सरपंच सौ रत्नजा सावंत, योग प्रशिक्षक डॉक्टर एन बी स्वामी, दीपक पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.